श्री स्वामी समर्थ.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी महाराजांची सेवा लाखो भक्त पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने करत असतात. परंतु आजही अनेक भक्त असे आहेत की ज्यांना स्वामींची पूजा कशी करावी किंवा स्वामींची नित्यसेवा कशी करावी याबद्दल माहीत नाही. मला अनेक जण विचारतात की ताई, स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय? नित्यसेवा कशी करतात? मला मनापासून स्वामी समर्थांची सेवा करायची आहे. माझं मन पण खूप ओढतं त्यांच्याकडे, पण दैनंदिन कामांमुळे मला नित्यसेवेसाठी वेळच भेटत नाही. नित्यसेवा करणे गरजेचे आहे का? असे अनेक प्रश्न भक्तांच्या मनात येत असतात. तर मंडळी, तुम्ही नोकरी करत असाल, व्यावसायिक असाल किंवा गृहिणी असाल, तुमच्या रोजच्या कामामधून वेळ काढून अगदी साध्या पण अतिशय प्रभावी पद्धतीने आपल्या स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशी करावी, तसेच नित्यसेवा करणे गरजेचे आहे का आणि नित्यसेवा केल्यामुळे होणारे लाभ याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Shriraj Vishwa चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्वप्रथम जे नवीन भक्त आहेत त्यांच्यासाठी स्वामींची पूजा कशी करावी ते पाहूया. आपल्या देवघरात मनाला भावेल अशी स्वामींची मूर्ती किंवा प्रतिमा संपूर्ण श्रद्धेने स्थापित करा. जर मूर्ती असेल तर दररोज तिला स्नान घालावे. प्रतिमा असल्यास थोडेसे पाणी शिंपडून स्वच्छ वस्त्राने नीट पुसून घ्यावे आणि त्यानंतर अष्टगंध लावावा. आपल्याकडे जी फुले उपलब्ध असतील ती स्वामींना अर्पण करा. स्वामी महाराजांना सर्व प्रकारची फुले प्रिय आहेत. त्यांना न आवडणारे असे एकही फूल नाही. त्यामुळे उपलब्ध असलेले कोणतेही पुष्प तसेच तुळशीची मंजुळा किंवा तुळशीची पाने भक्तिभावाने स्वामींना वाहावीत. त्यानंतर अक्षता अर्पण कराव्यात. यानंतर दीप आणि अगरबत्ती ओवाळून आपण स्वतः जे भाजी भाकरीचे भोजन करतो तेच सकाळ संध्याकाळ स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवावे. कधी एखाद्या वेळी ते शक्य नसेल तर साखर, पेढे किंवा एखादे फळ जरी अर्पण केले तरी हरकत नाही. आपण जे काही खाद्यपदार्थ करतो, जे काही ग्रहण करतो, त्यातील प्रत्येक गोष्ट आधी स्वामींना अर्पण करण्याची भावना ठेवावी. हीच खरी भक्ती आणि सेवा आहे. नैवेद्याच्या बाबतीत सुद्धा अनेक जण म्हणतात की स्वामी महाराजांना हा नैवेद्य चालत नाही, तो नैवेद्य चालत नाही. तर मंडळी, असे काहीही नाही. स्वामी कधीच प्रिय अप्रिय असा कोणताही भेद करत नाहीत, कारण संपूर्ण सृष्टीचे जनकच ते आहेत. त्यामुळे सर्वच पदार्थ त्यांच्या आवडीचे आहेत. म्हणूनच मांसाहार वगळता इतर कोणताही पदार्थ स्वामी महाराजांना नैवेद्य म्हणून अर्पण करता येतो. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी.
सकाळी उठताच सर्वप्रथम स्वामींचे स्मरण करावे. घराबाहेर पडताना तसेच बाहेरून घरी परत आल्यावर आधी स्वामींचे दर्शन किंवा मनोमन स्मरण अवश्य करावे. आपले आचरण नेहमी शुद्ध ठेवावे आणि सर्व प्राणीमात्रांबद्दल दया असावी. कोणाबद्दलही द्वेष किंवा मत्सर मनात ठेवू नये. सर्वांचे कल्याण व्हावे हीच भावना नेहमी अंतःकरणात असू द्यावी. कधी काही कारणामुळे एखाद्या दिवशी स्वामींची पूजा होऊ शकली नाही तर त्याचे दुःख मनात न धरता स्वामींकडे मनापासून क्षमा मागावी आणि सतत नामस्मरण करत राहावे. कारण बाह्य कर्मकांडाचा देखावा करण्यापेक्षा अंतःकरणातून स्वामींवर प्रेम आणि निष्ठा ठेवणे अधिक महत्त्वाचे आहे. आता आपण पाहूया स्वामी समर्थांची नित्यसेवा म्हणजे काय. तर बघा, दररोज नित्य नियमाने आणि भक्तिभावाने स्वामींची पूजा आणि नामस्मरण करणे म्हणजेच नित्यसेवा होय. एकदम सोपी पण अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. त्यासाठी तुम्हाला तासनतास बसून नामस्मरण करण्याची किंवा जप करण्याची गरज नाही. तर यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आता बऱ्याच भक्तांचा हा देखील प्रश्न असतो की श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप का करावा, एक माळ जप केला तर नाही का चालणार?
तर बघा, एक माळ जप केला तरी चालेल, पण ज्यावेळी आपण 11 माळी जप करतो त्यामध्ये प्रत्येक माळेला विशेष असे महत्त्व आहे. पहिली माळ ही आपल्या गुरूंसाठी जपली जाते, दुसरी माळ ही आपल्या आईसाठी जपायची असते, तिसरी माळ आपल्या वडिलांसाठी जपायची असते, चौथी माळ पितरांसाठी जपली जाते, पाचवी ते 10वी माळ ही आपल्यातील षडरिपूंसाठी जपली जाते. आता हे षडरिपू म्हणजे काय? तर आपल्यातील काम, क्रोध, मोह, लोभ, मद आणि मत्सर हे 6 शत्रू. म्हणजेच पाचवी माळ कामासाठी, सहावी माळ क्रोधासाठी, सातवी माळ मोहासाठी, आठवी माळ लोभासाठी, नववी माळ मदसाठी आणि 10वी माळ ही मत्सरसाठी जपायची असते. आणि शेवटची म्हणजे 11वी माळ आपल्या स्वतःसाठी जपायची असते. त्यामुळे मी तर तुम्हाला सांगेन की 11 माळी जप करा, पण ज्यांना अगदीच शक्य नाही त्यांनी सुरुवात एक माळ जप करण्यापासून करा. पण हा जप तुम्हाला अगदी मनापासून, पूर्ण श्रद्धेने आणि घाई गडबड न करता शांत मनाने करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 11 वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे. तारक मंत्र हा जवळपास 5 कडव्यांचा आहे. या मंत्राच्या नित्य पठणाने आपल्यातील भीती, चिंता आणि नकारात्मकता निघून जाते, मन शांत राहतं, आत्मविश्वास वाढतो आणि कितीही संकटं आली तरी त्यातून बाहेर पडायला मार्ग सापडतो. यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृतातील 3 अध्याय क्रमशः वाचायचे आहेत. म्हणजेच आज जर 1 ते 3 अध्याय वाचले तर दुसऱ्या दिवशी 4 ते 6, तिसऱ्या दिवशी 7 ते 9 असे रोज 3 अध्याय वाचायचे आहेत. यामध्ये एकूण 21 अध्याय असतात. जर तुम्ही असे 7 दिवस केले तर श्री स्वामी चरित्राचे एक पारायण पूर्ण होते. त्यानंतर परत पहिल्या अध्यायापासून सुरुवात करायची आहे.
या ग्रंथात स्वामी समर्थांचे अद्भुत चमत्कार, त्यांचे उपदेश आणि भक्तांवर केलेली कृपा यांचं सुंदर वर्णन आहे. वाचन करताना अनेक भक्तांच्या डोळ्यात पाणी येतं, मन भारावून जातं. स्वामींच्या जीवनातील प्रसंगांमधून आपल्याला धैर्य, श्रद्धा आणि समाधान शिकायला मिळतं. ही आहे स्वामींची अतिशय सोपी पण अशक्य गोष्टींनाही शक्य करणारी सेवा. आता ही सेवा नक्की करायची कधी? तशी तर सदा सर्व काळ स्वामींची सेवा करता येते, परंतु सकाळची स्वामी सेवा ही प्रभावी मानली जाते, कारण त्यावेळेला आपलं मन प्रसन्न असतं, घरात शांतता असते आणि वातावरण स्वच्छ असतं. पण तुम्ही तुमच्या कामाच्या वेळेनुसार सकाळी किंवा संध्याकाळी कधीही स्वामी सेवा करू शकता. सकाळी शक्य नसेल तर संध्याकाळी सुद्धा सेवा केली तरी चालेल. देव वेळकाळ पाहत नाही, तो आपली भावना पाहतो. मन शुद्ध असेल तर कोणत्याही वेळी केलेली सेवा ही प्रभावी ठरते. तर ही सेवा करणे गरजेचे आहे का? तर याचे उत्तर आहे होय, नक्कीच. मी तर म्हणेन प्रत्येकाने यथाशक्ती स्वामींची नित्यसेवा करायला हवी. सांगायचं म्हणजे ही सेवा म्हणजे आपलं आत्मिक बळ आहे. स्वामींची नित्यसेवा केल्यामुळे सर्व प्रकारच्या सांसारिक अडचणी दूर होऊन सुख व शांती मिळते. मन प्रसन्न आणि एकाग्र होते. आपल्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होतात. आयुष्यातील सर्व दुःख आणि संकटे नाहीशी होतात. जर तुम्ही नोकरीच्या शोधात आहात किंवा नवीन व्यवसाय सुरू करत आहात तर तुम्हाला ही सेवा केल्याने त्यामध्ये नक्की यश मिळेल. तसेच आर्थिक अडचणी दूर होतात. स्वामींची कृपा आपल्यावर सदैव राहते. कोणत्याही प्रकारचा दोष आपल्या घरामध्ये राहत नाही. थोडक्यात नित्यसेवा केल्याने कोणत्याही प्रकारचे प्रश्न उरत नाहीत. बघा, आकाश किती मोठं आहे, आपण मोजू शकतो का? नाही ना? अगदी तसंच स्वामींच्या सेवेचं आहे. ती कोणत्याही मोजमापात बसत नाही. जेव्हा आपण अंतर्मनातून पूर्ण श्रद्धेनं आणि प्रेमानं स्वामींचा नामस्मरण करतो तेव्हा आपल्या आत खोलवर जे कर्मदोष साचलेले असतात, जे नकळत आपल्याकडून पूर्वजन्मी झालेले असतात, ते एक एक करून धुवून जातात आणि आपलं मन स्वच्छ व्हायला लागतं. मग ज्या गोष्टी आजवर अशक्य वाटत होत्या त्या हळूहळू शक्य होतात. जिथे वाट चुकलेली वाटायची तिथे नवा रस्ता दिसायला लागतो. स्वामी सेवा करणे म्हणजे आपल्यात साठून बसलेल्या जन्मोजन्मांतरीच्या कर्मांची गुंतावळ सोडवणे. ती जसजशी सुटत जाते तसतसं आपल्या आयुष्यात शांतता, समाधान आणि आनंद यायला लागतो. आता यासाठी महत्त्वाचे आहे सेवेमधील सातत्य. नित्यसेवेमध्ये अजिबात खंड पडू देऊ नये किंवा सेवा थांबवू नये. जर मासिक धर्म आला किंवा सूतक आले तर तो कालावधी वगळता आपली नित्य स्वामी सेवा कायम सुरू ठेवावी.
सुरुवातीला काही अडथळेही येतील. एखादा दिवस तुम्ही कंटाळून जाल, काही वेळा घरात वाद होतील किंवा अडचणी वाटतील, पण हे स्वाभाविक आहे. जेव्हा आपण नवा आध्यात्मिक मार्ग स्वीकारतो तेव्हा आपल्या मागील जन्मातील किंवा या जन्मातील दोषांचा सामना करावाच लागतो, पण त्यातूनच मन शुद्ध होतं. म्हणून अशा वेळी सेवा थांबवू नका, उलट अधिक श्रद्धेने आणि भक्तिभावाने तल्लीन होऊन सेवा करा. मनात कोणत्याही प्रकारची शंका आणू नका. निशंक होऊन स्वामींची मनोभावे सेवा करा. स्वामींवर विश्वास ठेवा. तुमच्या सेवेचं फळ हे तुम्हाला नक्की मिळेल. एकदा तुम्ही ही सेवा मनापासून सुरू केली की तुम्हाला जाणवेल की आयुष्यात किती सकारात्मक बदल घडत आहेत. तर मंडळी, ही होती स्वामींच्या नित्यसेवेबद्दलची माहिती. जर ही माहिती तुम्हाला थोडीशी जरी उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला स्वामी सेवेबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. मी तुम्हाला त्यांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेन. चला तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका भक्तिमय आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.